नमस्कार, DISHA'S STYLE & SPICE आपलं स्वागत आहे. आपण मेथीचे लाडू बघणार आहोत. त्यासाठी आपण ह्या अर्धा किलो मेथ्या घेतलेल्या आहे. आपण ह्या भाजून घेणार आहोत. हे बघा, आपल्या मेथ्या भाजून झालेल्या आहे. आता आपण हे दळून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरमध्ये पण दळू शकता. हे बघा, मेथीचं पीठ आपलं तयार झालेलं आहे. आता आपण अर्धा किलो मेथीच्या पिठासाठी अर्धा किलो तेल टाकणार आहोत. आता हे तेल चांगलं उकळीन तोपर्यंत आपण गरम करून घेणार आहोत. हे बघा, तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून टाकणार आहोत आणि खाली उतारून आपण हे पीठ टाकणार आहोत. यामध्ये हे पीठ आपण यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. मला जर मेथीचे लाडू बिलकुल कडू आवडत नसतील तर त्यासाठी 1 कपभर दूध यामध्ये टाका आणि हे मिक्स करून ठेवून द्या रात्रभर. हे बघा, दूध टाकून आपण मिक्स करून घेतलेलं आहे. अर्धा किलो पिठासाठी आपण 100 ml दूध वापरलेलं आहे. आता हे आपण झाकून ठेवणार आहोत. हे बघा, आपण हे मेथीचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं रात्रभर. आता आपण याचे लाडू करणार आहोत मेथीचे. त्यासाठी आपल्याला हे गव्हाचं पीठ लागणार आहे अर्धा किलो, 1 पाव खारीकची पूड लागणार आहे, 1 पाव म्हणजे 250 ग्रॅम आणि 125 ग्रॅम आपण बदाम घेणार आहोत, बदामची पूड, 125 ग्रॅम आपण काजूची पूड घेणार आहोत आणि 1 पाव एवढं खोबरं घेतलेलं आहे मी, हे खिसून घेणार आहे आणि हे 100 ग्रॅम एवढा डिंक घेतलेला आहे. आता आपण हे कणिक भाजून घेणार आहोत, डिंक तळून घेणार आहोत पहिले. हे अर्धी जास्त वाटी आपण तीळ घेतलेली आहे, हे आपण भाजून घेणार आहोत. हे बघा, आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण डिंक तळून घेणार आहोत. हे बघा, आपला डिंक तळून झालेला आहे. आता आपण काजू आणि बदामची पूड भाजणार आहोत. आपण 3 चमचे एवढं हे तेल टाकणार आहोत कढईमध्ये. आपण बदाम भाजून घेणार आहोत तेलामध्ये, काजूची पूड हे पण भाजून घेणार आहोत. मिक्स भाजली तरी चालेल. हे थोडंसं गोल्डन कलरपर्यंत, हलकासा गोल्डन कलर येईन तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपलं हे भाजून झालेलं आहे. आपण हे सर्व साहित्य मंद आचेवर भाजून घेणार आहोत. आता आपण खारीकची पूड भाजणार आहोत. त्यासाठी आपल्याला 1 पळी तेल घेणार आहोत आपण. खारीकची पूड हे बघा, आपली खारीक भाजून झालेली आहे. जास्त भाजायची नाही खारीक. आता आपण ही तीळ भाजणार आहोत. हे बघा, आपली तीळ भाजून झालेली आहे. आता आपण कणिक भाजणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला 4 पळ्या तेल टाकायचं आहे. ही कणिक आपल्याला हलका गोल्डन कलर येईन तोपर्यंत मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. कणिक भाजून झाली की त्याचा छान असा अर्धा किलो मेथीच्या पिठासाठी आपण 1 किलो गूळ घेणार आहोत. तो आपण चिरून घेतलेला आहे. हे मेथीचं पीठ आहे, त्यामध्ये आपण कणिक आणि गूळ मिक्स करून घेणार आहोत. कणिक टाकून घेणार आहोत, गूळ टाकून घेणार आहोत. आता आपण हे सराट्याने मिक्स करून घेणार आहोत आणि मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये हे मिक्स करून घेणार आहोत सर्व. आपण हे खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि गोल्डन कलरवर येईन तोपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे बारीक हातानेच कुचकरून घेणार आहोत आणि या लाडूमध्ये टाकणार आहोत. डिंक टाकून घेणार आहोत. काजू बदामची पेस्ट आपण भाजलेली होती ते टाकून घेणार आहोत. खारीक टाकून घेणार आहोत. आणि तीळ पण टाकून घेणार आहोत. हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. आता आपण हे सर्व सामान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत.
असं सांग आता.
हे बघा, आपलं मिक्स झालेलं आहे. आता आपण लाडू बांधणार आहोत. असेच आपण सर्व लाडू बांधून घेणार आहोत. हे बघा, बिलकुल कडू न होणारे आपले मेथीचे लाडू तयार झालेले आहे. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा की तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली.